Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.
राहुल नंदकुमार भोईर. मी तसं माझा प्रवास हा विश्व हिंदू परिषद, आर एस एस, बजरंग दल या माध्यमातून भारतीय जनता पार्टी आणि आता शिवसेना नगरपद नगरपालिकेचा नगरसेवक पदासाठी उभा आहे. तर धर्मकार्यामध्ये मी आजवर मी माझ्या वयाच्या अडतीस वर्षापर्यंत धर्मकार्य सतत चालू आहे, यापुढे बी चालू राहील. धर्मकार्य करता करता समाजसेवा हा माझा एक भाग आहे आणि याच्या माध्यमातून मी समाजाची, माझ्या इंदिरानगर प्रभागातील अनेक समस्या मी आजपर्यंत सोडवलेल्या आहे आणि यापुढे बी सोडवणार आहे. तसंच आमच्या सोनुले वहिनींचा एक विषय, कालचा मी एक विषय घेतलेला आहे. एम एस सी बीच्या माध्यमातून आहे ना, इंदिरानगर एक नंबर गल्ली भागातील आहे ना, अनेक लोकांची ती समस्या आहे. लाईटीची जी हायटेन्शन वायरचा विषय आहे, त्या हायटेन्शन वायरचा जो विषय आहे तो मी अधिकाऱ्यांशी स संलग्न चर्चा केलेली आहे.
मी ते आता तेच बोलले की सर्व वायरचा
त्याची चौकशी होऊन आत्ता सर्वेला माणसं येणारच आहे आणि आल्यानंतर आपण लवकरात लवकर त्या एक नंबर भागातील एक नंबर गल्लीतील सर्व जनतेला आपण लवकरात लवकर त्याच्यातून न्याय मिळवून देणार आहे. त्या हायटेन्शन आपल्याला आता सध्या गरजेचं नाही आहे. आपल्याला तिथं रेग्युलर जी वायर आहे ती जमिनीतून आपण अंडरग्राऊंड केलेलीच आहे, तिला आपण जोडण्याचा आमदार साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत आणि लवकरात लवकर एक नंबर गल्लीतल्या लोक जन जन मतदारांना आपण त्याच्यातून न्याय मिळवून देणार आहोत. आणि यापुढे पाण्याच्या ज्या काही समस्या आमच्या वहिनी साहेबांनी ज्या मांडल्यात यासाठी आम्ही हा एक विषय मी त्याच्यामध्ये ॲड करतो का जो पोकळीस्थ नोंदीचा जो विषय आहे, अनेक वर्ष धजावत असलेले अनेक समस्या आहेत, त्याच्यातला एक हा पोकळीस्थ नोंदीचा जो विषय आहे तो पण आम्ही मी स्वतः त्याच्यावर पाठपुरावा करतोय. आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही त्याच्यात पुढं निघून गेलेलो आहे आणि लवकरात लवकर त्याच्यात न्याय मिळणार आहे आणि हाच न्याय आम्ही जनतेला यापुढे अशा पद्धतीने काम करून देऊ. आमच्यासोबत उभे राहा.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये.
डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.